गुढीपाडव्याच्या दिवशी भारताला आंतरराष्ट्रीय राजकारणात कुठे गुढ्या उभारता येतील याच्याबद्दल म्हटलं उत्साहजनक जरा गप्पा मारूया. हॅपी गुढीपाडवा आहेच हो. कोणी काय वाचत नाही एवढे मेसेजेस. मी काय करतो माहिती आहे, कोणाला काही कटू सांगायचं असेल ना, म्हणजे मी तुझे पैसे कधी घेतलेच नव्हते, तुझी बहीण अगदी खराब गाते वगैरे, तो मेसेज बनवतो, दोन हॅपी गुढीपाडवाच्या मध्ये तो मेसेज ठेवतो, व्हॉट्सॲप करून टाकायचा. कोणी उघडत नाही. चार पाच महिन्यांनी म्हणता येतं मी तुला तेव्हाच सांगितलं होतं. आता शीर्षासन आणि गुढीपाडवा यांचा काही संबंध नाही आहे. आमच्या शाळेच्या ग्रुपवर मी सकाळी टाकलं होतं की पाडव्याच्या मुहूर्तावर झालं का सगळ्यांचं शीर्षासन करून, झाले सगळे झब्बे लटकले असतील आता, खाली डोकं वर पाय. तर काल मी एक व्हिडिओ केला होता आंतरराष्ट्रीय राजकारणावर की तो प्रदेश एवढा दूर आहे, तिथे पोचणं मुश्किल आहे, भयानक थंड आहे, तिथे बोंबलायला कोणी राहत पण नाही, तिथून खनिजं काढायची असतील तर कदाचित एवढा खर्च येईल की काही शक्यच नाही. तो अमेरिकेला लागून पण नाही, एवढा दूर आहे. अमेरिकेत राजकीय एवढी दुफळी आहे, मग अमेरिका सध्या तो प्रदेश मिळवायचा का प्रयत्न करतंय? ते चुकीचं आहे. का प्रयत्न करत होतं असं भूतकाळात बोलायला पाहिजे. मी ग्रीनलंडबद्दल बोलतच नाही आहे, मी अलास्काबद्दल बोलतोय, जो रशियाचा होता. अठराशे सदुसष्ट साली रशियाने तो अमेरिकेला विकला. आता तो अलास्का अठराशे सदुसष्ट आपण ग्रीनलंड सध्याचं आणि भारत यांना जोडून घेऊया जरा गप्पा मारून. सदुसष्ट साली हे डील झालं, सगळेच खुश झाले. अलास्का खुश झालं, त्याला अमेरिकेत यायला मिळालं. अमेरिका खुश, असा नवीन प्रदेश मिळाला, जागा मिळाली, पुढे त्याच्यात सोनं आणि तेल सापडलं. कॅनडा खुश, कारण रशिया आणि कॅनडाच्या मध्ये बफर आलं अमेरिकेचं. रशिया खुश, कारण तेव्हा ब्रिटिशांचं राज्य होतं ना कॅनडावर. ब्रिटिश कोलंबियातून ब्रिटिश आरामात चालत चालत गेले असते, अलास्का जिंकलं असतं एक गोळी न झाडता. का? कारण रशिया तेव्हा खूप वीक झाला होता. का वीक झाला होता? युक्रेन युद्ध हरला म्हणून. युक्रेन क्रायमिया युद्ध किती साली? अठराशे त्रेपन्न सालचं युद्ध. कोणामुळे हरला रशिया? इंग्लंडमुळे. इंग्लंड फ्रान्सने तुर्कीच्या बाजूने लढून रशियाला डुबवलं. तुम्ही म्हणाले याचा ग्रीनलंडशी काय संबंध? बघूया. डेन्मार्कचं राज्य आहे ग्रीनलंडवर. डेन्मार्क आणि जर्मनीच्या मध्ये दोन परगणे आहेत छोटेसे, श्लेशवाईग आणि हॉलस्टाईन. मोस्टली जर्मन बोलतात, पण डेन्मार्कचं राज्य होतं त्यांच्यावर. डेन्मार्कने सांगितलं की हे आम्ही आमच्याकडेच ठेवणार. अठराशे अठ्ठेचाळीस साली प्रशियाने, त्याचा पुढे जर्मनी झाला, त्याने ते घ्यायचा ट्राय केला, तेव्हा त्याला मदत केली होती रशियाने. मग परत हे अलास्का विकलं, त्याच सुमारास अठराशे साठच्या शतकामध्ये याच्यावर गडबड चालू झाली. तर रशिया म्हणाला आपल्याला काही घेणं नाही मरू देते डेन्मार्क, आपण काय मध्ये पडणार नाही. पण डेन्मार्क तेव्हा एकदम खुश होतं. का? कारण अठराशे त्रेसष्ट साली डेन्मार्कच्या राजकन्या अलेक्झांड्राचं लग्न एका ब्रिटिश माणसाबरोबर झालं होतं, एडवर्ड नावाच्या. माझे त्या माणसाबरोबर फार जवळचे संबंध आहेत. त्याच्या नावाने बांधलेल्या एका वास्तूत मी साडेनऊ वर्ष काढले आहेत परळला. K E M Parel, King Edward Memorial, राजे सातवे एडवर्ड स्मृती रुग्णालय.
तर आता एवढा बलाढ्य ब्रिटिशचा होणारा सम्राट आपला जावई, त्याच्यामुळे ते सासरेबुवा डेन्मार्क एकदम मिशीला तूप लावून वगैरे. तेव्हा अख्ख्या जगावर राज्य करणाऱ्या ब्रिटिश लोकांना काही भावनिक गुंतागुंत नसायची हो. हा बाप आहे, हा सासरा आहे, हा भाऊ आहे, आपल्या बॉलिवूडसारखं नाही, मैं मेरे बाप की दूध की चड्डी का इन्साफ वगैरे काय नाही. त्यांनी डेन्मार्कच्या सासरेबुवांना गाढवावर बसून हाकलून दिलं. का? कारण प्रशिया आणि ऑस्ट्रिया दोन जर्मन राष्ट्र होती ना. इंग्लंडला प्रशियाला महत्त्व देऊन ऑस्ट्रियाला दुबळं करायचं होतं. ऑस्ट्रिया कमकुवत झाला तर डॅन्यूबच्या मुखावरचं त्यांचं वर्चस्व कमी होऊन तुर्की सामर्थ्यवान बनेल आणि तुर्की रशियाला इस्तांबूलपासून दूर ठेवेल. म्हणजे त्यांच्या विचारांची झेप बघा. डेन्मार्क एकटं पडलं, प्रशिया घुसलं, तेरा दिवसात सगळं संपलं. श्लेस्वाइग हॉलस्टाईन त्यांनी दोन्ही जिंकलं. तुम्ही म्हणाल दोन छोटेसे परगणे, काय फरक पडतो? जगाचा नकाशा बघा. पूर्वी बाल्टिक समुद्रातून नॉर्थ समुद्रांमधून कुठलाही माल जायचा असेल तर तो डेन्मार्कच्या कोपनहेगनच्या इथून जायचा. तिथे त्यांनी खोक्यावर चार पोरं बसवली होती टोल बिल जमा करायला. जर्मनांनी त्या जिंकलेल्या परगण्यामधून कील कनाल खणला. तो कील कनाल खणल्यानंतर डायरेक्ट बाल्टिकमधून नॉर्थ समुद्रात जगाच्या व्यापारी इतिहासातलं डेन्मार्कचं महत्त्व एका रात्रीत पुसलं गेलं तो कनाल झाल्यानंतर. आता डेन्मार्कची मालकी आहे ना ग्रीनलँडवर. जर का डेन्मार्क आणि अमेरिकेत कुरबुर झाली तर डेन्मार्कच्या हातात एक गुरुकिल्ली आहे. डॅनिश कंपनी आहे नोव्हो नॉर्डिस्क, ते ओझेम्पिक बनवतं. तर जगातला एखादा देश, चीन नाही, भारत वगैरे, चांगलं जेनेरिक ओझेम्पिक बनवून आला तर अख्ख्या जगाचा दुवा घेईल आणि यांच्यामध्ये समझोता करून भारताचा खूप फायदा होईल. असा काही ते इतिहासात पराक्रम करून मग आपण गुढ्या उभा राहायला पाहिजेत ना. विजय पताका श्रीरामाची झळकली अंबरी, प्रभू आले हो मंदिरी. प्रभू आपल्याबरोबरच आहे तो, पण प्रभूंचं उत्तरदायित्व सांगतोय, छत्रपतींचं सांगतोय, तेवढा पराक्रम केल्यावर मग गुढ्या उभारूया ना. आत्ता उगाच रंगीबेरंगी चित्र एकमेकांना फॉरवर्ड करण्यात काय पॉईंट आहे? DrRaviGodse.